इकडनं या काही मुलं.
बेंच बाजूला.
ऐका सर्वजण, आता मी शाळेत येईल तुमच्या एका दिवशी. पोलीस ठाणे वडवणी अंतर्गत पोलीस काका आणि पोलीस दीदी पथक स्थापन झाली असेल घरात किंवा घरात एखाद्या वेळेस तुम्ही नातेवाईकांच्या घरी शिकायला असेल तर त्या जरी अडचणी असेल ना तरी हक्कानं सांगायचं. आपण मोठ्या बहिणीला सांगतो का नाही, तर हक्का बऱ्याचदा काय होतं की आपल्याला आपल्या शिक्षकांना सांगा वाटत नाही, आई वडिलांना बी सांगा वाटत नाही. आई वडिलांना वाटतं रस्त्यानं जाताना जर कोणी छेडछाड केली, आपण जर घरी सांगितलं तर आईला काय वाटतं, तुलाच कसं काय छेडलं, असं होतं ना. वडिलांना वाटतं तुलाच कसं काय त्यांनी टॉन्ट मारला, तुझ्यासोबत दुसऱ्या पोरी नव्हत्या का, असं बऱ्याचदा होतं. तर त्याच्यामुळं यांना सांगायचं. मला माझा पण नंबर आहे, शाळेमध्ये दिलेला आहे, तर मी सरांकडे माझा नंबर आहे, तुम्ही डायरेक्ट मला पण कॉल करू शकता की मॅडम माझी अशी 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 अडचण आहे. आपण कोणी असो, नातेवाईक असो, आई वडील असो, तुम्हाला काय पण त्रास असेल ना तर मला सांगायचं किंवा यांना सांगायचं. हा नंबर आहे तुमच्याकडे. तुमच्याकडे फोन नंबर जरी नसेल तरी नातेवाईकाचे कोणाचे नंबर असतात, त्या नंबरवरून तुम्ही सांगू शकता. दुसरी गोष्ट अशी का प्रत्येक वेळेस मुलींना त्रास होतो असं नाही, मुलांना पण त्रास असतो. मुलांना कधी घरच्यांचा त्रास असतो, आई वडिलांचा त्रास असतो, वडिलांचं काहीतरी टॉर्चर असतं, किंवा मोठ्या भावाचं, मोठा भाऊ कसं शिकला तसं तू पण शिकला पाहिजे, तो कसा हुशार आहे तसं तू का हुशार नाही, असं होतं ना बऱ्याचदा. मग माणूस यामुळं काय होतं, स्ट्रेस घेतो मुलं. तर मग अशा वेळेस आपण आई वडिलांना पण समजून सांगू शकतो, मोठ्या भावाला समजून सांगू शकतो. तुम्ही जर नातेवाईकांकडे शिकायला असेल तर त्यांना पण समजून सांगू शकतो. एखाद्या शिक्षकाकडून त्रास असेल किंवा मग एखादी शिक्षक जास्त टॉर्चर करत असतील तर तसं पण सांगायचं, बिलकुल घाबरायचं नाही. कारण काय होतं की बऱ्याचशा गोष्टी म्हणजे एखादी तुम्ही गोष्ट सांगितली याचा अर्थ समोरचा व्यक्ती तुमचा राग करेल असं नाही. बऱ्याचशा गोष्टी समजून सांगण्यामुळे सुद्धा सॉर्ट आउट होऊ शकतात. आता काही काही असे होते, काही काही शाळा बीडला अशा होत्या सर की काही काही शिक्षक असे होते ते विद्यार्थ्यांनाच ते टार्गेट करायचे, असं होतंय. मग ते विद्यार्थ्यांना न्यूनगंडामध्ये जायचे की बाबा बाकीच्यांना म्हणजे त्याची चूक असं नसून मध्ये गेले होते. तर आम्ही त्या शिक्षकांना समक्ष बोलून त्यांना म्हणजे काय महत्व असतं आणि त्यांचा काय रोल आहे त्या गोष्टी समजावून सांगून ते प्रॉब्लेम सॉर्ट आउट केले. बऱ्याचदा मुलं काय होतात, नातेवाईकाकडे शिकायला असतात किंवा दुसरे काही त्यांचे प्रॉब्लेम असतात. प्रत्येक वेळेस मुलींचेच प्रॉब्लेम असतात असं नाही, मुलांचे बी खूप प्रॉब्लेम असतात.
मुलांचे.
पण आपल्या डोक्यात काय असतं की झडझड मुलींचेच होते, पण असं नसतं. मुलं पण हे होतात, पण मुलं पुढे येत नाहीत तक्रारी सांगायला. पण मग एखादा जेंट्स असेल तर ते सांगूच शकतात. म्हणजे तो एक व्ह्यू आहे की बाबा एखादा जेंट्स असेल, मुलगा असेल, आता मला सांगणार नाही तो, यांना सांगणार नाही, यांना तर सांगू शकतो ना. तर बऱ्याचदा अशा म्हणजे पडद्यामागच्या काही तक्रारी असतात, त्या कोणासमोर बोलू बी शकत नाही, कुणाला सांगू बी शकत नाही, कुठं उघड बी करू शकत नाही.
बोलू शकतो.
बऱ्याचदा काही मुलं असतात, त्यांचा जर एखादा घाबरा घुबरा स्वभाव असला, लहानपणापासून जर ते एखाद्या वातावरणात वाढलेले असले तर त्यांना इतर मुलं चिडवायला लागतात, त्यामुळे पण पोरं डिप्रेशन मध्ये जातात. एखाद्याचा एखादा विषय कच्चा असतो किंवा एखाद्याची एखादा न्यूनगंड असतो, कोणाला नीट बोलता येत नाही, कुणाच्या म्हणजे कोणी उंचीला कमी असतं, कुणी उंचीला जास्त असतं, कुणी लठ्ठ असतं. मग हे न्यूनगंडापायी इतर मुलं पण त्यांना चिडवतात. तर अशी पण आपण सॉर्ट आउट करतो आणि ते पण प्रेमानं, म्हणजे असं नाही बा समोरच्याला दाब देऊन किंवा प्रेशर करून, एकदम प्रेमानं. म्हणजे पुढच्या वेळेस त्या पोरांनी त्याला ग्रुपमध्ये घेतलाच पाहिजे. या गोष्टी आहेत. चालतं, येऊ का? पुन्हा तुमच्या शाळेला शुभेच्छा.
हा, एक मिनिट मॅडम, फक्त मुली बरोबर एक तुमचा फोटो.
चालतंय, या.
सर थांबा तुम्ही. सर.